आज जानूला भेटायला जाणार, आज जानूला भेटायला जाणार. पाकिटात पहिले पैसे आहेत का मला बघू दे, नाहीतर लफडा व्हायचा मोठा. काल 5000 होतं माझ्या खिशामध्ये. हा हा पैसे नाही, हिने पैसे काढून घेतलं का काय? पैसे काढून घेतलं वाटतं हिनं. हे माझ्या ह्याच्यातलं काल तू पैसे घेतलं ना ग?
हा, घेतलं तर.
कुठं आहेत पैसे? माझे पैसे मला पैसे माघार दे.
नाही नाही, ठेवलं तर पैसे मी, मला सामान भरायचं.
अगं मला काम आहे, मला लागणार आहे तर पैसे दे.
कशाचं काम आहे? कामाला जायचंय आणि ते फक्त चहा पिणार 10 रुपयाचा, आणि कशाला पाहिजे ते पैसे?
आता डोक्याला तापच झालाय माझ्या आता. आता तिने तर मला बोलिवलंय, मला तर कसं तरी झालंय, आता कसं करायचं? आता हिनं 10 रुपये माझ्या खिशात ठेवलं तर मला वाटतंय आज त्या चहावर तिला आज भागवायला लागते वाटतं.
नवीन घेऊन.
सजनी ग भुललो मी काय जादू झाली, सजनी ग भुललो मी काय जादू झाली.
काय सांगू कोणी जादू केली, हो लाज मला आली ग, लाज मला. काय झालं? असं का बघताय जा?
पण नाटक लावलंय, 2 तास झाले डबा नाही तर त्याचं काय तुला पडलेलं नाही. पळ लवकर डबा ते, कामाला जायला उशीर झालाय. माझा मूडच खराब करून टाकला हिनं. चांगला सकाळ सकाळी मूड होता ते.
No, no, no.